लेबनॉनमध्ये पाच हजार साखळी बॉम्बस्फोट झाल्याची घटना समोर आली असून या घटनेत बारा जणांचा मृत्यू झाला असून तीन हजार दोनशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले आहेत. तसेच त्यातील दोनशे जणांची स्थिती गंभीर आहे. या घटनेत हिजबुल्लाहच्या दहशतवादी जखमी झाले आहेत. इस्रायलच्या मोसाद या गुप्तचर यंत्रणेने हे बॉम्बस्फोट केल्याचे वृत्त आहे. इस्रायलने एकाच वेळी दुसऱ्या देशातील हिजबुल्लाहच्या दहशतवाद्यांना कशा प्रकारे टार्गेट केले? हजारो पेजर्सचा एकाच वेळी स्फोट कशा प्रकारे करण्यात आला? जाणून घेऊया हिजबुल्लावर मोसाद स्टाईल हल्ल्याची इनसाइड स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. हमास आणि इस्रायल यांच्यातील संघर्ष सुरू असतानाच लेबनॉनमधील हिजबुल्लाह या दहशतवादी संघटनेने देखील इस्रायलवर मोठ्या प्रमाणात हल्ले सुरू केले आहेत. हिजबुल्लाहचे दहशतवादी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी पेजर्सचा वापर करतात, कारण इस्रायलची गुप्तचर यंत्रणा सॅटेलाइटच्या मदतीने मध्यपूर्वेतील देशांमधील घडामोडींवर लक्ष ठेवून असतात. इस्रायलच्या सुरक्षा यंत्रणेकडून हल्ला होऊ शकतो या भीतीने दहशतवाद्यांकडून मोबाईलचा वापर थांबवण्यात आला होता. त्यानंतर दहशतवाद्यांकडून नव्या कंपनीच्या पेजरचा वापर करण्यात आला, पण इथेच त्यांचा घात झाला. सर्वप्रथम आपण पेजर म्हणजे नेमके काय समजून घेऊ. पेजर हे एकतर्फी कम्युनिकेशनचं साधन आहे. सामान्यपणे व्हीएचएफ किंवा युएचएफ बँडच्या विशिष्ट फ्रिक्वेन्सीवरच रेडिओ सिग्नल मिळतात. पेजरला मेसेजेस वेगात पोहोचतात. आपत्कालीन स्थितीत महत्वाचा मेसेज पोहोचवण्यासाठी याचा उपयोग होतो. याचा आकार लहान आणि वजन कमी असल्यानंच तो पोर्टेबल बनतो. यामुळे तो सहजपणे कुठेही नेता येतो. मोबाईल फोनच्या तुलनेत पेजरची बॅटरी बराच काळ चालते. यात फोन नंबर किंवा सिम कार्ड नसल्यानं पेजरमुळे खाजगीपणा आणि विश्वासार्हता राहते. पेजर्सला बीपर देखील म्हणतात. जेव्हा कोणता संदेश येतो तेव्हा पेजर बीप करू लागतो. नव्वदव्या शतकात पेजरचा वापर फार मोठ्या प्रमाणावर व्हायचा, पण पेजर अद्यापही आरोग्य सेवा आणि आपत्कालीन सेवांमध्ये वापरले जातात. याच वैशिष्ट्यांमुळेच हिजबुल्लाहच्या दहशतवादी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी पेजरचा वापर करत. काही महिन्यांपूर्वी हिजबुल्लाहने तैवानमधील गोल्ड अपोलो कंपनीकडून पाच हजार नवीन पेजर्स खरेदी केले होते. याच पेजरचा स्फोट झाल्याच्या घटना लेबनॉनची राजधानी बेरूत पासून ते बेका व्हॅली आणि शेजारील देश असलेल्या सिरियामध्येही घडल्या आहेत आणि यामध्ये हिजबुल्लाहचे हजारो लोक जखमी झाले असून काहींचा मृत्यू देखील झाला आहे. घडलेला हल्ला Israel defence force I D F आणि इस्रायल गुप्तचर यंत्रणा मोसादचं संयुक्त ऑपरेशन होतं. हे हजारो पेजर्स दहशतवाद्यांकडे पोहोचण्याच्या आधीच इस्रायलने या पेजर्समध्ये रिमोट ट्रिगर यंत्रणेसह सुसज्ज अशी लहान आकाराची स्फोटकं ठेवली होती.
पेजर्समध्ये लपून ठेवलेली स्फोटकं अनेक महिने हे पेजर्स वापरल्यानंतरही कोणाला सापडली नाहीत अथवा त्यांच्या हिजबुल्लाहला सुगावा लागला नाही. पारंपरिक स्कॅनिंग पद्धतीने ही स्फोटकं शोधता आली नाहीत. प्रत्येक पेजरमध्ये वीस ग्रॅमपेक्षा कमी वजनाच्या पीटीएन हा अत्यंत स्फोटक पदार्थ होता, ज्यातून कॉल किंवा मेसेजद्वारे स्फोट घडवून आणण्यात आला. स्फोटापूर्वी हिजबुल्लाहच्या एखाद्या लीडरशिपकडून मेसेज आल्याचं भासवण्यात आलं. बीप असा आवाज आला आणि या मेसेजनं स्फोटक सक्रिय करण्यात आले. स्फोटकं अशाच पद्धतीनं बसवण्यात आली होती, जी स्फोटकं आधी काही सेकंद बीप असा आवाज करून पेजर असणाऱ्याची दिशाभूल करतील. कुणाच्या हातात, कोणाच्या खिशात, कुणाच्या पर्समध्ये तर कुणाच्या बॅगमध्ये ठेवलेल्या पेजरचा ब्लास्ट झाला आणि हजारोंच्या संख्येने लोक पेजरच्या स्फोटाने जखमी झाले. हिजबुल्लाह आणि इस्रायलमध्ये चालू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर हे स्फोट झाले असल्याचं सांगितलं जात आहे. हिजबुल्लाहने इस्रायलवर केवळ आरोप केले आहेत, ते या प्रकरणी कोणताही पुरावा सादर करू शकले नाहीत. दुसऱ्या बाजूला इस्रायलने हिजबुल्लाहच्या आरोपांचं खंडन केलेलं नाही. हिजबुल्लाह आणि इस्रायल यांच्यामध्ये सुरू असलेल्या संघर्षावर या हल्ल्याचा काय परिणाम होणार हे भविष्यात लवकरच समजेल. तुम्हाला काय वाटतं, आपली भारतीय गुप्तचर यंत्रणा अशा प्रकारे मास्टर प्लॅन करून दहशतवाद्यांवर हल्ले करण्यास तयार आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.